नारायण राणे बाळासाहेब ठाकरे यांच्या बाबतीत इतके नमक हरामी करणार असतील तर यासारखं दुर्दैव नाही अशी खोचक टीका संजय राऊत यांनी केली त्याचबरोबर सिंधुदुर्ग किल्ल्यावर झालेल्या वादाबद्दल बोलताना त्यांनी सरकारवर तसेच मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्यावर ताशेरे उडवले आहेत त्याचबरोबर राऊतांनी नारायण राणे यांच्यावर देखील निशाणा साधलाय तर बाळासाहेब ठाकरे यांच्या पुतळ्यामुळे जर त्यांच्या पोटात दुखत असेल तर त्यांच्या पोटाचं आता काय करावं अफजल खानप्रमाणे त्यांच्या पोटाचं आता ऑपरेशन करावं का असा टोला देखील त्यांनी यावेळी लगावलाय मालवणात काल जे झालेलं आहे सिंधुदुर्ग किल्ल्यासमोर राजकोट किल्ल्यासमोर सर्जेकोट किल्ल्यासमोर ही हा गृह खात्यावर महाराष्ट्राच्या थुंकण्याचा प्रयत्न आहे भाजपच्या गुंडाने बर का त्यात कोणी आमदार असतील खासदार असतील मला त्यात पडायचं नाही पण देवेंद्र फडणवीस गृहमंत्री म्हणून त्यांना लाज वाटली पाहिजे तिथे पोलिसांना सन्मान देऊ शकले नाहीत पोलिसांची प्रतिष्ठा राखू शकले नाहीत पोलिसांना संरक्षण देऊ शकले नाहीत भर रस्त्यावर पोलिसांची वर्दी फाडण्याचा प्रयत्न झाला फक्त आता पोलिसांवर तिथे हल्ले करण्याचंच बाकी होतं पोलिसांच्या तोंडावर थुंकण्याचा प्रयत्न काल झाला छत्रपती शिवरायांच्या किल्ल्यासमोर काय करतात गृहमंत्री आणि गृहमंत्री समर्थन करतात त्या गोष्टीचं काय तर म्हणे त्यांची बोलण्याची स्टाईल आहे मग आम्ही बोलतो आमच्यावर का गुन्हे दाखल करता आमच्या लोकांवर कसले गुन्हे दाखल करता प्रश्न छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा नसून महाराष्ट्राची संस्कृती संस्कार हा ज्यानिमित्तानं पूर्णपणे फडणवीसांच्या काळामध्ये उद्ध्वस्त झालेला राष्ट्रवाद राष्ट्रभक्ती ही नावं घेतात तोंडी लावायला पण राष्ट्रभक्ती आणि राष्ट्रवादाच्या नावाखाली या भाजपच्या लोकांनी जेवढा भ्रष्टाचार आणि व्यभिचार आणि अनाचार केलेला आहे ते तेवढा कोणी केला नसेल शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या निर्मितीमध्ये हजारो कोटी रुपये खाल्ले त्या लोकांनी हेच पैसे निवडणुकीत राजकारणात वापरलेले आहेत खास करून सिंधुदुर्गात वापरले असतील इथे आय एन एस विक्रांत युद्ध नौका आमची भारतीय युद्ध नौका विक्रमी जिने विक्रम केला युद्ध जिंकण्याचा एकोणीसशे एकाहत्तरचा बांगलादेश त्या युद्धनौकेच्या व्यवहारात सुद्धा वाचवण्याच्या नावाखाली भारतीय जनता पक्षानेच पैसे खाल्ले अठ्ठावन्न कोटी रुपये हा चोर इथेच बसल्या मुलूंला त्याला वाचवण्यासाठी हे देवेंद्र फडणवीस गृहमंत्री होताच पहिली सही कशावर केली असेल तर आय एन एस विक्रांत घोटाळाची चौकशी बंद करण्याचा हे चोरच आहेत ना हे चोरच आहेत ह्यांच्यावरती काय विश्वास ठेवा यांनी देशच विकून खाल्लेलं आहे त्याच्यामुळे शिवाजी महाराजांच्या संदर्भात भारतीय जनता पक्षानं केलेलं कृत्य हे अधम आणि नीच आहे शिवाजी महाराज असते तर अशा लोकांना कडेलोट केला असता आणि म्हणून आम्ही एक तारखेला ह्यांना जोडे मारा आंदोलन उद्धव ठाकरे साहेब माननीय शरद पवार नाना पटोले काँग्रेसचे इतर नेते अख्ख्या राज्यभरामध्ये हे आंदोलन सुरू राहणार हा निर्लजापणाचा कळस आहे काल जो मालवणला प्रकार झाला गृहमंत्र्यांना शरम वाटली पाहिजे हे सगळं पाहताना आणि म्हणून आम्ही एक तारखेला ह्यांना जोडे मारा आंदोलन उद्धव ठाकरे साहेब माननीय शरद पवार नाना पटोले काँग्रेसचे इतर नेते अख्ख्या राज्यभरामध्ये हे आंदोलन सुरू राहणार हा निर्लितापणाचा कळस आहे काल जो मालवणला प्रकार झाला गृहमंत्र्यांना शरम वाटली पाहिजे हे सगळं पाहताना काय प्रकार आहे पोलिसांना तुम्ही शिव्या घालता भर रस्त्यावर पोलिसांची कॉलर पकडता गृहमंत्री आहेत ना आपण तुमच्या काळजाला धक्का नाही बसला की माझ्या पोलिसांवर हां माझ्याच पक्षाचे गुंड शिव्या घालतायत धक्काबुक्की करतायत धमक्या देत आहेत काय चाललं या राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था राष्ट्रपती काय करत आहेत राष्ट्रपती ना पश्चिम बंगालमधल्या कायदा सुव्यवस्थेची चिंता आहे हा शिवरायांच्या महाराष्ट्रात काय चाललंय त्याच्यावर त्यांना वेदना होत नाही की इतका मोठा पुतळा महाराजांचा तुटला आणि हे आमचे लोक इंडियन नेव्हीवर हे सगळं ढकलत आहेत हा इंडियन नेव्हीवर ढकलतात समुद्रामध्ये भारतीय नौसेनेच्या असंख्य बोटी आहेत उभ्या वर्षानुवर्ष वर्ष त्या कोसळत नाहीत त्या कोसळत नाहीत त्या गंजत नाहीत त्या बुडत नाहीत पण समुद्रावरचा पुतळा शिवाजी महाराजांचा उद्ध्वस्त होतो का पंचेचाळीस काय मीटर काय किलोमीटर वेगानं वागे धावत आहेत गेटवे ऑफ इंडियाचा पुतळा जाऊन बघा समुद्र समुद्र मी आहे ना गेटवे ऑफ इंडियाचा पुतळा जाऊन पहा गेटवे ऑफ इंडियाचा पुतळा एकोणीसशे एकसष्ट साली यशवंतराव चव्हाण आणि पंडित नेहरूंच्याच पुढाकारानं उभा राहिला आहे समुद्रावर समुद्राचाच पुतळा आहे गेटवे ऑफ इंडियाचा आजही अभिमानानं त्या समुद्रावर गेटवे ऑफ इंडियावरती पुतळा उभा आहे मी सांगितलं शिवाजी पार्कचा पुतळा शिवाजी समुद्राचा आहे बाजूला चौपाटीच आहे ना तिथे वारा वाहत नाही काय ना तिथे वारा वाहत नाही का एवढे धक्के पचवून हे लाटा पचवून हे पुतळे उभे आहेत कारण त्यात भ्रष्टाचार झाला नाही नो करप्शन झिरो करप्शन आणि आता तुम्ही नौदलाला भ्रष्टाचारी ठरवता तुम्ही भारतीय संरक्षण दलाला भ्रष्टाचारी बोलता ते मुख्यमंत्री आणि देवेंद्र फडणवीस धिक्कार असो तुमचा

आप महाराष्ट्र की सोने का मिट्टी करना चाहते हैं मिट्टी में मिला देना चाहते हाँ आप देखा ना क्या क्या हुआ है आज भी देखिए समृद्धि महामार्ग पर खींचने आज ये हमने फोटो छापे हैं खत्म हो गया समृद्धि महामार्ग पूरी तरह से चलो देख ले यांचा सगळा खेळ हा टेंडरचाच आहे त्यात पण पैसे खाल्ले असणार पैसे खा लिया मोदी का जो हेलीपैड बनाया ना उसमें ही पैसा खाया होगा मोदी जी आप जरा ध्यान दीजिए उतरते समय आपका हेलीकॉप्टर उतरा राज्य सरकार ने बांधला है अभी पता चला होगा बोलिए बाळासाहेब बाळासाहेब ठाकरे हे उद्धव ठाकरेंचे फक्त वडील नाही आहेत या महाराष्ट्राचा बाप आहेत आणि नारायण राणे बाळासाहेब ठाकरेंच्या बाबतीत इतके नमक हरामी करणार असेल तर मला असं वाटतं यासारखं दुर्दैवानं ज्या बाळासाहेब ठाकर्यांनी नारायण राणेंना मुख्यमंत्री केलं सर्व पदं दिली प्रतिष्ठा दिली त्यांच्या पुतळ्यापर्यंत तुम्ही जर येत असाल तर मला असं वाटतं जोडेमार आंदोलन जे उद्याचं आहे ते योग्य आहे मी उद्या निघालो बघू ना आपण पण बाळासाहेब ठाकर्यांच्या पुतळ्यामुळे जर यांच्या पोटात दुखत असेल तर यांच्या पोटाचं आता काय करावं अब्दुल खानाप्रमाणे का ऑपरेशन करावं का यांच्या पोटाचं मला सांगा जरा ja बाळासाहेब ठाकरेंच्या पुतळ्यावर तुम्ही येत्या हृदय दे सम्राटांच्या शिवसेना प्रमुखांच्या ज्याने तुम्हाला अन्नाला लावलं ज्याने तुम्हाला प्रतिष्ठा मान सन्मान मां दिला ज्याने महाराष्ट्र उभा केला घडवला ज्याने मराठी माणसाला स्वाभिमान अभिमान दिला ज्याने महाराष्ट्राला अस्मिता दिली ज्याने महाराष्ट्राला लढायला शिकवलं शिवाजी महाराजानंतर त्या माननीय बाळासाहेब पुतळ्या संदर्भात आपण प्रश्न निर्माण करता हा कुठे फेडाले पाप थेंक यू